नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड अंतर्गत बी ए प्रथम वर्षाला राज्यशास्त्र विषयामध्ये राजकीय संकल्पनेची ओळख हा पेपर आपल्याला अभ्यासाला आहे. या पेपरमध्ये राज्य हा घटक आणि या घटकाच्या संदर्भातल्या वेगवेगळ्या व्याख्या पाहून आपण ही संकल्पना अधिक स्पष्ट करण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, राज्य ही जी संकल्पना आहे, राज्य या ज्या राज्यामध्ये तुम्ही आम्ही राहतो हे राज्य प्राचीन काळापासून अस्तित्वात असलेलं आपल्याला दिसतं. म्हणजे प्लेटोच्या ॲरिस्टॉटलच्या काळात ग्रीक नगर राज्यामध्ये जे विचारवंत होऊन गेले प्लेटो, ॲरिस्टॉटल यांनी सुद्धा आपल्या लेखनामध्ये या राज्याचा उल्लेख केलेला दिसतो, राज्याच्या संदर्भात विचार व्यक्त केलेले दिसतात आणि राज्यसंस्था ही त्या काळातही अस्तित्वात होती. इतकंच नाही तर कौटिल्याने आपल्या अर्थशास्त्र नावाच्या ग्रंथामध्ये सुद्धा राज्याच्या संदर्भातले वेगवेगळे विचार व्यक्त केलेले आपल्याला दिसतात. म्हणजे थोडक्यात काय तर राज्यसंस्था ही अतिशय प्राचीन काळापासून अस्तित्वात असलेली संस्था दिसते. फरक इतकाच आहे की प्राचीन काळात तिचं स्वरूप हे भिन्न होतं आणि आधुनिक काळात तिचं स्वरूप हे अजून थोडंसं वेगळं असलेलं आपल्याला दिसतं. म्हणजे कौटिल्य असेल, प्लेटो असेल, ॲरिस्टॉटल असेल, मॅकॅव्हेली असेल, सिसरो असेल, म्हणजे यासारख्या अनेक विचारवंतांनी राज्याच्या संदर्भात विश्लेषण केलं आणि राज्यसंस्था ही प्राचीन संस्था आहे ही गोष्ट तुम्ही आम्ही मान्य करतो. परंतु राज्याच्या संदर्भात विचार करत असताना प्राचीन काळात ही संस्था कधी निर्माण झाली असावी या गोष्टीचा आपण ज्यावेळेला विचार करतो त्यावेळेला मानवाने प्रारंभिक अवस्थेपासून म्हणजे रानटी अवस्थेपासून मानवाने स्वतःच्या एकूण वाटचालीला जी सुरुवात केली ती सुरुवात जर आपण पाहिली तर स्वतःच्याच गरजेपोटी समाजामध्ये वेगवेगळ्या संस्थांची निर्मिती मानवाने केलेली आपल्याला दिसते. समाजात अनेक प्रकारच्या संस्था आहेत, सामाजिक संस्था, राजकीय संस्था, आर्थिक संस्था, धार्मिक संस्था, शैक्षणिक संस्था, या सगळ्या सामाजिक संस्थांचा विचार करत असताना या सर्व संस्थांची निर्मिती मानवाच्या गरजेपोटी, मानवाने स्वतःच्या गरजेपोटी निर्माण केलेल्या या सगळ्या संस्था आहेत, त्यातलीच एक संस्था म्हणून राज्यसंस्थेचा विचार केला जातो. म्हणजे या सगळ्या संस्थांची निर्मिती मानवाच्या गरजेपोटीच झालेली आहे ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. काळाच्या ओघात क्रमाक्रमाने विकसित झालेली, स्वाभाविकपणे विकसित झालेली संस्था म्हणून राज्यसंस्थेचा विचार केला जातो. परंतु राज्यशास्त्राचा एक विद्यार्थी म्हणून ज्यावेळेला आपण राज्य ही संकल्पना अभ्यासतो त्यावेळेला सैद्धांतिक दृष्टिकोनातून या संकल्पनेचं विश्लेषण या ठिकाणी करणं क्रमप्राप्त ठरतं आणि म्हणून या सगळ्या गोष्टींचा ओहापोह पाहत असताना वेगवेगळ्या विचारवंतांनी राज्य या राज्याच्या संदर्भात व्याख्या केलेल्या आपल्याला दिसतात. विद्यार्थी मित्रांनो, ॲरिस्टॉटल या विचारवंतांनी राज्याचा संदर्भ स्पष्ट करत असताना जी व्याख्या केली ती व्याख्या करत असताना ॲरिस्टॉटल असं म्हणतो, राज्य म्हणजे स्वयंपूर्ण सुखी आणि समृद्ध जीवनासाठी स्वयंपूर्ण सुखी आणि समृद्ध जीवनासाठी कुटुंबांचा व खेड्यांचा मिळून निर्माण झालेला संघ म्हणजे राज्य होय. लक्ष द्या, या व्याख्येचा परामर्श घेत असताना ही व्याख्या थोडीशी लक्षपूर्वक ऐका. मला काय सांगायचं आहे की एकूणच ॲरिस्टॉटल काय म्हणतो राज्याच्या संदर्भात की स्वयंपूर्ण सुखी आणि समृद्ध स्वयंपूर्ण सुखी आणि समृद्ध जीवन जगण्यासाठी कुटुंबांचा व खेड्यांचा मिळून निर्माण झालेला संघ म्हणजे राज्य होय. अशा पद्धतीनं ॲरिस्टॉटलने राज्याची व्याख्या केलेली दिसते. म्हणजे कुटुंब, या कुटुंबाचा उल्लेख करत असताना, कुटुंब आणि खेड्यांचा उल्लेख करत असताना याने एकूणच समाज व्यवस्थेचं चित्र आपल्या डोळ्यापुढे उभं केलेलं आपल्याला दिसतं की खेड्यांचा आणि कुटुंबांचा एक संघ ज्या ठिकाणी एकत्रित भविष्याच्या वाटचालीकरिता एकत्रित समृद्ध असं जीवन जगण्याकरता एकत्रित आलेला संघ, अशा पद्धतीनं ते विश्लेषण केलेलं आपल्याला दिसतं. ॲरिस्टॉटलचं एक मत आहे, त्यांनी असं सांगितलंय की व्यक्ती हा समाजाशिवाय जीवन जगू शकत नाही, व्यक्ती हा समाजाला सोडून आपलं जीवन जगू शकत नाही, व्यक्ती हा समाजशील प्राणी आहे असंही मत त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेलं आपल्याला दिसतं. याच्याही पुढे जाऊन ते असं म्हणतात की जी व्यक्ती समाजाशिवाय राहते ती एकतर देव असली पाहिजे किंवा भूत पिशाच्च असली पाहिजे. अशा पद्धतीचं मत आपण ॲरिस्टॉटलचं ज्यावेळेला लक्षात घेतो त्यावेळेला ॲरिस्टॉटलला ठामपणे एक गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे की व्यक्ती ही समाजाशिवाय आणि राज्याशिवाय आपलं जीवन एकांगी पद्धतीनं जगूच शकत नाही. ही गोष्ट त्यांनी या ठिकाणी स्पष्ट करण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजे एकूणच कुटुंब म्हणजे व्यक्ती स्वतःच्या गरजेतून व्यक्ती हा कुटुंब करून राहू लागला, हा मानवजातीचा इतिहास आपल्याला सांगतो की एकटा व्यक्ती जीवन जगू शकत नाही, हळूहळू तो कुटुंब करून जीवन जगू लागला आणि हे एक कुटुंब हळूहळू कुटुंबाच्या समूहामध्ये आपलं जीवन जगू लागलं आणि या कुटुंबांच्या समूहाचं रूपांतर खेड्यांमध्ये झालं आणि खेड्यांचं रूपांतर अनेक खेड्यांमध्ये आणि अनेक कुटुंबांमध्ये ही व्यवस्था जशी विखुरली त्या सगळ्या गोष्टींचा विचार करत असतानाच या ठिकाणी अनेक कुटुंब आणि अनेक खेड्यांनी एकत्रित येऊन स्वयंपूर्ण आणि सुखी जीवनासाठी त्याचबरोबर समृद्धी जीवनासाठी राज्य ही संस्था निर्माण झाली आणि जी ती टिकून आहे, व्यक्तीच्या सुखी जीवनासाठी जी टिक निर्माण झाली आणि व्यक्तीच्या समृद्धी म्हणजे येणाऱ्या काळात सतत व्यक्तीला त्या सगळ्या सुखाचे समाधानाचे फायदे मिळत राहावे यासाठी ती संस्था टिकून आहे, अशा पद्धतीचा परामर्श ॲरिस्टॉटल यांनी आपल्या व्याख्येमध्ये घेतलेला आपल्याला दिसतो. यानंतर वुड्रो विल्सनसारख्या विचारवंताने सुद्धा राज्याची व्याख्या केलेली आपल्याला पाहावयास मिळते. काय म्हणतो वुड्रो विल्सन आपल्या व्याख्येमध्ये? तो आपल्या व्याख्येमध्ये अशा पद्धतीनं सांगतो की एकूणच राज्य म्हणजे निश्चित भूप्रदेशात राज्य म्हणजे निश्चित भूप्रदेशात कायद्यानुसार कारभार करण्यासाठी संघटित झालेला लोकसमुदाय होय. राज्य म्हणजे निश्चित भूप्रदेशात कायद्यानुसार कारभार करण्यासाठी संघटित झालेला लोकसमुदाय म्हणजे राज्य होय. अशा पद्धतीने वुड्रो विल्सन यांनी आपली राज्याच्या संदर्भातली व्याख्या केलेली आहे. म्हणजे राज्याचा संदर्भ देत असताना वुड्रो विल्सन काय सांगतात, त्यांनी निश्चित भूप्रदेशाला महत्त्व दिले आपल्या व्याख्येमध्ये आणि त्याचबरोबर कायद्यानुसार कारभार ही गोष्टसुद्धा आपल्या व्याख्येमध्ये त्यांनी ॲड केलेली दिसते. एकूणच त्यांच्या व्याख्येचा परामर्श घेत असताना लोकसमुदाय लोकसमुदाय प्लस भूप्रदेश आणि कायद्यानुसार कारभार तर हे राज्याचे जे घटक आहेत ते त्यांच्या एकंदर या व्याख्येमध्ये समाविष्ट असलेले आपल्याला दिसतात. आणि म्हणून राज्याची व्याख्या करत असताना निश्चित भूप्रदेशाबरोबरच कायद्यानुसार कारभार झाला पाहिजे आणि एकंदर हा कायद्यानुसार कारभार होण्यासाठी संघटित झालेल्या लोकसमुदायाने त्यासाठी तत्पर असलं पाहिजे आणि अशी अवस्था ज्या ठिकाणी असते त्या ठिकाणी राज्य अस्तित्वात येतं, अशा पद्धतीचा परामर्श वुड्रो विल्सन यांनी राज्याच्या संदर्भात दिलेला आपल्याला दिसतो. पुढे तिसरी व्याख्या आपल्याला या ठिकाणी सांगता येऊ शकते ती म्हणजे गार्नर यांनी केलेली व्याख्या. गार्नर काय म्हणतात? गार्नर आपल्या व्याख्येमध्ये म्हणतात की राज्य म्हणजे विशिष्ट भूप्रदेशात कायम वस्ती करून राहणारा, विशिष्ट भूप्रदेशात कायमची वस्ती करून राहणारा, बाह्य नियंत्रणापासून पूर्णपणे स्वातंत्र्य असणारा आणि संघटित शासनाच्या आज्ञाचे आणि संघटित शासनाच्या आज्ञांचे स्वाभाविकपणे पालन करणारा मानवी समूह म्हणजे राज्य होय, अशी राज्याची व्याख्या गार्नर यांनी केलेली आहे. म्हणजे एकंदर त्यांच्या व्याख्येचा परामर्श घेत असताना भूप्रदेशाला त्यांनी महत्त्व दिलं की विशिष्ट भूप्रदेशामध्ये कायमची वस्ती करणारा लोकसमुदाय त्या ठिकाणी असला पाहिजे, त्या ठिकाणी कुठलंही बाह्य नियंत्रण त्या लोकांवर असता कामा नये, त्याच लोकांनी तयार केलेली व्यवस्था त्यांच्यावर त्यांनीच तयार केलेली व्यवस्था त्यांच्यावरच नियंत्रण ठेवणारी व्यवस्था अशा पद्धतीचं वर्णन त्यांनी या ठिकाणी केलं. आणि त्यांनी तयार केलेल्या व्यवस्थेचे जी जी त्यांनी तयार केलेल्या व्यवस्थेनं जी आज्ञा दिली त्या आज्ञेचं पालन तो समूह त्या ठिकाणी स्वाभाविकपणे करेल अशा पद्धतीचा समूह म्हणजे राज्य संस्था होय, अशा पद्धतीचं वर्णन गार्नर यांनी केलेलं आपल्याला दिसतं. विद्यार्थी मित्रांनो, ॲरिस्टॉटल असेल, गार्नर असेल किंवा वुड्रो विल्सन असेल यांच्या व्याख्या जरी आपल्याला वेगवेगळ्या वाटत असल्या तरी संदर्भ मात्र आपल्याला त्याचे येणारा जो आशय आहे तो आशय आणि त्याचं विश्लेषण हे आपल्याला जवळपास एकच असलेलं या ठिकाणी दिसतं आणि म्हणून या व्याख्या या ठिकाणी महत्त्वाच्या आहेत. चौथी व्याख्या आपल्याला सांगता येऊ शकते. चौथी व्याख्या या ठिकाणी ऑगबर्न यांची व्याख्या आहे. ऑगबर्न यांनी व्याख्या करत असताना असं सांगितलं की राज्य म्हणजे निश्चित भूप्रदेशात राज्य म्हणजे निश्चित भूप्रदेशात सर्वोच्च शासनामार्फत निश्चित भूप्रदेशात सर्वोच्च शासनामार्फत कारभार करणारी संघटना म्हणजे राज्य होय.
बघा, राज्य म्हणजे निश्चित भूप्रदेशात सर्वोच्च शासनामार्फत कारभार करणारी संघटना म्हणजे राज्य होय, अशा पद्धतीची व्याख्या ऑगबर्न यांनी केलेली आपल्याला दिसते. म्हणजे थोडक्यात काय, तर त्यांच्या व्याख्येमध्ये सुद्धा भूप्रदेशाला महत्त्व आहे आणि सर्वोच्च शासन हा संदर्भ सुद्धा त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. म्हणजे विशिष्ट भूप्रदेशात एकत्रित राहणारा लोकसमुदाय की ज्यांच्यावर त्याच लोकसमुदायातील लोकांचं वर्चस्व, शासन व्यवस्थेचं वर्चस्व त्यांच्यावर आहे आणि कुठल्याही पद्धतीचं बाह्य नियंत्रण त्यांच्यावर नाही आहे, असा स्वातंत्र्य व सार्वभौम लोकसमुदाय की जो निश्चित भूप्रदेशामध्ये वास्तव्य करून राहतो अशा भूप्रदेशाला राज्यसंस्था असं म्हणलं जातं. अशा पद्धतीने आपल्याला वेगवेगळ्या व्याख्या या ठिकाणी सांगता येऊ शकतात. व्याख्यांचा परामर्श घेत असताना राज्य या घटकाचं वर्णन करत असताना, राज्याचा संदर्भ स्पष्ट करत असताना प्राचीन काळापासून ही संस्था अस्तित्वात आहे, परंतु या संस्थेचा जो उगम आहे तो कसा झाला, तर प्राचीन काळापासून मानवाने स्वतःच्याच फायद्यासाठी, स्वतःच्याच विकासासाठी समाजामध्ये ज्या अनेक प्रकारच्या संघटना, सामाजिक संस्था असतील, राजकीय संस्था असतील, शैक्षणिक संस्था असतील, धार्मिक संस्था असतील, यासारख्या ज्या काही अनेक संस्था समाजामध्ये त्यांनी स्वतःच्याच हितासाठी स्वाभाविकपणे निर्माण केल्या, त्याच शृंखलेमध्ये राज्यसंस्था, राज्य ही संस्थासुद्धा आपोआप काळाच्या ओघात क्रमाक्रमाने टप्प्याटप्प्याने मानवाच्या हितासाठीच, मानवाच्या कल्याणासाठीच निर्माण झालेली संस्था म्हणून राज्याचा विचार आपल्याला या ठिकाणी करता येतो. विद्यार्थी मित्रां मित्रांनो, एकंदरच वेगवेगळ्या विचारवंतांच्या व्याख्या बघितल्यानंतर त्या व्याख्येत एकूणच वरील व्याख्यांच्या संदर्भात आपल्याला काही वैशिष्ट्ये या ठिकाणी सांगता येऊ शकतात. वरील व्याख्या आपण बघितल्यात की अरिस्टॉटल यांची व्याख्या बघितली, गार्नर यांची व्याख्या बघितली, वुड्रो विल्सन यांची व्याख्या बघितली, ऑगबर्न यांची व्याख्या बघितली. तर यांचा व्याख्यांचा संदर्भ पाहत असताना काय दिसतं आपल्याला की यांच्या व्याख्येमध्ये पहिला जो निष्कर्ष निघतो तो म्हणजे की निश्चित भूप्रदेश असला पाहिजे, ही गोष्ट त्यातून पुढे येते. महत्त्वाची गोष्ट आहे की राज्यासाठी निश्चित भूप्रदेश असलाच पाहिजे, ही गोष्ट या व्याख्यांच्या माध्यमातून पुढे येते. दुसरी जी गोष्ट पुढे येते ती म्हणजे त्या भूप्रदेशावर, जो निश्चित भूप्रदेश आहे त्या निश्चित भूप्रदेशावर कायम वस्ती करून राहणारा लोकसमुदाय असावा. त्या निश्चित असलेल्या भूप्रदेशावर कायम वस्ती करून राहणारा लोकसमुदाय असावा. आणि चौथी गोष्ट अशी आहे ती म्हणजे तो लोक लोकसमूह बाह्य नियंत्रणापासून मुक्त असावा. म्हणजे कुठल्याही बाह्य घटकाचं नियंत्रण त्या लोकसमूहावर असता कामा नये, अशा बाह्य नियंत्रणापासून मुक्त असलेला घटक असावा, असाही संदर्भ या व्याख्येमधून पुढे येत असलेला आपल्याला दिसतो. आणि चौथा घटक जो पुढे येतो तो म्हणजे त्या लोकसमूहाची सर्वोच्च सत्ता म्हणजे थोडक्यात त्या लोकसमूहाची सर्वोच्च सत्ता त्या लोकसमूहाचीच सर्वोच्च सत्ता त्या लोकसमूहावर असली पाहिजे, बाह्य नियंत्रण असता कामा नये. त्या लोकांनी तयार केलेलीच व्यवस्था त्यांच्यावर नियंत्रण प्रस्थापित करण्यासाठी असली पाहिजे, असाही मुद्दा या व्याख्यांच्या माध्यमातून पुढे येत असलेला आपल्याला दिसतो. थोडक्यात काय तर राज्य म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, काळाच्या ओघात विकसित झालेली आणि मानवाच्या भल्यासाठी काळा स्वाभाविकपणे तयार झालेली संस्था, संघटना म्हणजे राज्यसंस्था होय, असा संदर्भच या सगळ्या व्याख्यांच्या माध्यमातून पुढे येतो. आणि म्हणून आधुनिक काळात ज्या राज्यामध्ये आपण राहतो त्या राज्याचा इतिहास, एकंदर राज्य निर्मितीचे स्रोत आणि राज्याचा अर्थ पाहत असताना, वेगवेगळ्या व्याख्या पाहत असताना आपल्याला या गोष्टीची जाणीव असली पाहिजे की या ज्या राज्यात आपण राहतो ती राज्यसंस्था केव्हा निर्माण झाली, त्या संदर्भातलं हे विश्लेषण एक माहितीचा साठा म्हणूनही उपयुक्त आहे. सैद्धांतिक माहिती राज्यशास्त्राच्या संदर्भातला एक महत्त्वपूर्ण संकल्पनेचा भाग म्हणून सुद्धा याचं महत्त्व आहे. बी ए फर्स्ट इयरला अभ्यासाचा भाग म्हणून सुद्धा हा घटक महत्त्वाचा आहे. शिवाय स्पर्धा परीक्षेमध्ये ज्या वेळेला तुम्ही या ठिकाणी मुख्य मेन एक्झाम देत असता किंवा मुलाखतीला जात असता त्यावेळेला हे संदर्भसुद्धा आपल्याला सैद्धांतिक पातळीवर माहिती असणं गरजेचं आहे. म्हणजे एकूण सर्वसमावेशक दृष्टिकोनातून विचार करता हा घटक सर्वांसाठीच उपयुक्त असलेला घटक दिसतो. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, या घटकाची चांगल्या पद्धतीनं तयारी करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला योग्य वाटला असेल तर लाईक करा. तुमच्या काही मनात शंका असतील, प्रश्न असतील तर कॉमेंटच्या माध्यमातून तुम्ही त्या विचारू शकता. आणि आपल्या राज्यशास्त्र विषयाच्या विद्यार्थ्यांना, स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ तुम्ही शेअर करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. या ठिकाणी आपण इथेच थांबू. पुढील व्हिडिओमध्ये नवीन संकल्पनेसह पुन्हा आपण भेटणार आहोत. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.